सर्वांना आषाढी एकादशीच्या भक्तिमय हार्दिक हार्दिक शुभेच्छा. श्री संत नामदेव महाराजांनी वारीचे सुंदर असे वर्णन आपल्या आरतीमध्ये केलेले आहे. आषाढी कार्तिकी भक्त जन येती हो संत जन येती, चंद्रभागेमध्ये स्नाने जे करती, दर्शन हेळा मात्रे तया होय मुक्ती. केशवासी नामदेव माधवासी नामदेव भावे ओवाळीती. जय देव जय देव जय पांडुरंगा हो हरी पांडुरंगा, रुक्माई वल्लभा राईच्या वल्लभा पावे जीवलगा जय देव जय देव. अशा या पंढरपूरच्या आषाढी वारीमध्ये विठ्ठल नामाचा गजर करताना वारकरी टाळ आणि मृदुंगाच्या नादामध्ये पावले खेळतात. सुंदर मनोहर असा हा वारीचा सोहळा आहे. तर चला थोडासा आनंद आपणही घेऊया या वारीमध्ये.
पांडुरंगाच्या वारीला बघा पालखी सजली, पांडुरंगाच्या वारीला बघा पालखी सजली, पालखी सजली माऊली थाटात निघाली, पालखी सजली माऊली थाटात निघाली. पांडुरंगाच्या वारीला बघा पालखी सजली, पांडुरंगाच्या वारीला बघा पालखी सजली, पालखी सजली माऊली थाटात निघाली, पालखी सजली माऊली थाटात निघाली. पांडुरंगाच्या वारीला हो आले संत कोण कोण, पांडुरंगाच्या वारीला हो आले संत कोण कोण. श्री क्षेत्र आळंदीहून झाले माऊलीचे आगमन, श्री क्षेत्र आळंदीहून झाले माऊलीचे आगमन. मुखी विठूचा गजर वैष्णव आनंदला, मुखी विठूचा गजर वैष्णव आनंदला. पालखी सजली माऊली थाटात निघाली, पालखी सजली माऊली थाटात निघाली. पांडुरंगाच्या वारीला बघा पालखी सजली, पांडुरंगाच्या वारीला बघा पालखी सजली, पालखी सजली माऊली थाटात निघाली, पालखी सजली माऊली.
थाटात निघाली. पांडुरंगाच्या वारीला हो आले संत कोण कोण. पांडुरंगाच्या वारीला हो आले संत कोण कोण. श्री क्षेत्र देहून झाले आगमन. श्री क्षेत्र देहून झाले तुकोबाचे आगमन. ज्ञानोबाच्या भजनाने सारी पंढरी दुमदुमली. ज्ञानतुकाच्या भजनाने सारी पंढरी दुमदुमली. पालखी सजली माऊली थाटात निघाली. पालखी सजली माऊली थाटात निघाली. पांडुरंगाच्या वारीला बघा पालखी सजली. पांडुरंगाच्या वारीला बघा पालखी सजली. पालखी सजली माऊली थाटात निघाली. पालखी सजली माऊली थाटात निघाली. पांडुरंगाच्या वारीला हो आले संत कोण कोण. पांडुरंगाच्या वारीला हो आले संत कोण कोण. श्री क्षेत्र त्र्यंबकहून निवृत्तीनाथांचे आगमन. श्री क्षेत्र त्र्यंबकहून निवृत्तीनाथांचे आगमन. आदिनाथ गुरुंनी बघा वाट ही दाविली. आदिनाथ गुरुंनी बघा वाट ही दाविली. पालखी सजली माऊली थाटात निघाली. पालखी सजली माऊली थाटात निघाली. पांडुरंगाच्या वारीला बघा पालखी सजली. पांडुरंगाच्या वारीला बघा पालखी सजली. पालखी सजली माऊली थाटात निघाली. पालखी सजली माऊली थाटात निघाली. पांडुरंगाच्या वारीला हो आले संत कोण कोण. पांडुरंगाच्या वारीला हो आले संत कोण कोण. श्री क्षेत्र सासवडहून माऊली बंधू सोपान. श्री क्षेत्र सासवडहून माऊली बंधू सोपान. धन्य धन्य ही पंढरी ब्रह्मानंदी तल्लीन झाली.
धन्य धन्य ही पंढरी ब्रह्मानंदी तल्लीन झाली. पालखी सजली माऊली थाटात निघाली. पालखी सजली माऊली थाटात निघाली. पांडुरंगाच्या वारीला बघा पालखी सजली. पांडुरंगाच्या वारीला बघा पालखी सजली. पालखी सजली माऊली थाटात निघाली. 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 पालखी सजली माऊली थाटात निघाली.